Sangli Vasantdada कुस्ती केंद्राला ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी यांची भेट. पहाटे तालमीमध्ये सराव करून नवोदित मल्लांना केले मार्ग मोलाचे मार्गदर्शन. ट्रिपल महाराष्ट्र केसरी वर्ल्ड पोलीस रेसलिंग चॅम्पियन पैलवान विजय चौधरी यांनी आज पहाटे अचानक वसंतदादा कुस्ती केंद्र येथे भेट दिली. यावेळी वसंतदादा कुस्ती केंद्र आणि शहर जिल्हा तालीम संघाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. लाल मातीच्या मैदानात विजय चौधरी या नावाला एक विशेष ओळख आहे. ही ओळख मोठ्या कष्टाने विजय चौधरी यांनी निर्माण केलेली आहे. सध्या ते पोलीस दलात उपअधीक्षकपदी कर्तव्य बजावत असून ट्रिपल महाराष्ट्र केसरी तसेच वर्ल्ड पोलीस रेसलिंग चॅम्पियन हा बहुमान त्यांनी मिळवलेला आहे. आज पहाटे अचानक पैलवान विजय चौधरी यांनी वसंतदादा कुस्ती केंद्र येथे भेट दिली. लाल मातीत त्यांनी इतर पैलवानांच्या सोबत सराव केला आणि सर्व पैलवानांच्याकडून व्यायाम करून घेत त्यांच्याकडून सराव करून घेतला. पैलवानांना खेळातील डावपेच शिकवत त्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. Bureau report, S B N Marathi, Sangli.